मी प्राध्यापक SK Kapure. आजचा विषय आहे विद्यार्थी विकास व पालक शिक्षक संवाद. विद्यार्थी हा सभोवतालच्या परिसरातून अनौपचारिकरित्या काही शिकत असतो, तर शालेय शिक्षणातून त्याची औपचारिक जडणघडण होत असते. विद्यार्थ्यांच्या विकासात शाळेइतकीच पालकांचीही जबाबदारी असते. त्यासाठी पालक व शिक्षक यांच्यात सुसंवाद पाहिजे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास ही एक व्यापक प्रक्रिया आहे. या प्रक्रियेत घर आणि शाळा हे दोन महत्त्वाचे घटक आहेत. घर म्हणजे पालकांचे मार्गदर्शन व संस्काराचे स्थान, तर शाळा म्हणजे ज्ञान, शिस्त व सामाजिकतेचे भान देणारे केंद्र. या दोघांमधील सुसंवाद, समन्वय व सहकार्य विद्यार्थी घडवण्यासाठी फार महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांच्या विकासामध्ये शिक्षक व शैक्षणिक सामाजिक विकासाचे प्रमुख शिल्पकार असतात, तर पालक मानसिक, भावनिक आणि नैतिक आधार देणारे स्तंभ असतात. शिक्षण हे एक अशी प्रक्रिया आहे जी फक्त शाळेपुरती मर्यादित नसून ती घरापासून सुरू होते. शिक्षक वर्गात जो ज्ञानाचा प्रकाश देतात, त्याला घरामध्ये पालकांनीच योग्य दिशा व पाठबळ देणे महत्त्वाचे आहे. पालक आणि शिक्षक यांच्यातील सुसंवाद म्हणजे केवळ पालकसभा किंवा प्रगतीपत्र नव्हे, तर त्या पलीकडे जाऊन विद्यार्थ्यांच्या प्रत्येक शैक्षणिक टप्प्यावर त्यांची वाटचाल समजून घेणे आणि त्याला योग्य ते मार्गदर्शन मिळेल याची काळजी घेणे. नियमित संवाद, विश्वासपूर्ण नाते आणि परस्पर आदर या सुसंवादाच्या मूलभूत पायऱ्या आहेत. शिक्षकांकडून विद्यार्थ्यांची अभ्यासातील प्रगती, क्षमता व अडचणींची माहिती पालकांपर्यंत पोहोचते. पालक त्यावर घरात आवश्यक उपाययोजना करतात.
त्यामुळे शैक्षणिक प्रगती साधण्यात मदत होत असते. शिक्षक आणि पालक दोघेही विद्यार्थ्यांमध्ये शिस्त आणि जबाबदारीची भावना रुजवतात. एकत्रित पद्धतीने दिलेले मार्गदर्शन प्रभावी ठरते आणि विद्यार्थ्यांच्या अंगी शिस्त व जबाबदारीची जाणीव निर्माण होते. जेव्हा विद्यार्थी पालक व शिक्षक यांच्यात मैत्रीपूर्ण संबंध पाहतो, तेव्हा त्याच्या मनातील सुरक्षितता आणि विश्वास निर्माण होतो. हे त्याच्या भावनिक विकासासाठी अनुकूल ठरते. शिक्षकांनी अभ्यास पद्धती समजून सांगितल्यावर पालक त्या पद्धतीप्रमाणे घरी विद्यार्थ्याला मदत करू शकतात. त्यामुळे त्यांचे लक्ष केंद्रित होते. एखाद्या विद्यार्थ्याच्या वर्तनात किंवा अभ्यासात त्रुटी असतील तर शिक्षक त्याकडे लक्ष वेधतात. पालक तात्काळ लक्ष देऊन सुधारणा घडवून आणतात. पालक शिक्षकांमध्ये संवाद नसेल तर विद्यार्थी दोन विरोधी वातावरणात सापडतो. शाळेत शिक्षक काही सांगतात आणि घरी पालक त्याच्या विरुद्ध वागत असल्यास विद्यार्थ्याचा मानसिक गोंधळ होत असतो. शिक्षणात गती मंदावते, वर्तन बिघडते आणि मनोबल कमी होते. संवादाचा अभाव म्हणजेच विद्यार्थी विकासातील मोठा अडथळा आहे. शाळांना दरमहा किंवा तिमाहीत पालकसभा घेऊन विद्यार्थ्यांची स्थिती समजून घेणे व पालकांच्या प्रतिक्रिया घेणे, mobile apps, WhatsApp groups, SMS इत्यादी माध्यमातून पालकांपर्यंत सूचनापत्रक व अभ्यासक्रमाची माहिती पोहोचविणे सोपे होऊ शकते. शाळेमध्ये पालकांसाठी सल्ला केंद्र स्थापन करून शैक्षणिक, सामाजिक व मानसिक अडचणीवर उपाय सुचवता येतील. शिक्षकांनी पालकांशी संवाद साधताना नम्रता, संयम आणि समजदारपणा दाखवावा. पालकांनी शिक्षकांविषयी आदर बाळगून सहकार्य करावे. शाळा पालक सहभाग वाढविण्यासाठी नाविन्यपूर्ण पद्धती वापरणे. काही ठिकाणी पालक शिक्षक मित्रमंडळ स्थापन केले जात आहे, तर काही ठिकाणी विद्यार्थी यशोत्सव आयोजित करून पालकांना विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा थेट अनुभव दिला जात आहे.
पालकांना प्रशिक्षण सत्र घेऊन पालकत्व कौशल्य वाढविण्याचे कार्य करत आहेत. सध्याच्या काळात ऑनलाईन शिक्षण, डिजिटल अभ्यासक्रम व तांत्रिक साधनांचा वापर वाढला आहे. शिक्षक व पालक यांच्यातील संवाद डिजिटल माध्यमांनी अधिक सुलभ व जलद केला आहे. संवादाला मानवी स्पर्श आणि भावनात्मक समज असणेही तितके महत्त्वाचे आहे. विद्यार्थी हा व्यक्ती म्हणून सतत घडत असतो. त्याच्या मनात येणाऱ्या शंका, भीती, अपेक्षा यांना समजून घेण्याचे काम पालक आणि शिक्षक दोघांचे आहे. हे दोघेही एकत्र येतात तेव्हाच विद्यार्थी आत्मविश्वासाने वागतो, चांगल्या सवयी अंगीकारतो आणि प्रगतीच्या दिशेने पावले टाकतो. विद्यार्थ्यांचा विकास ही केवळ शाळेची जबाबदारी नाही, ती फक्त पालकांचीही नाही. शिक्षकांच्या अभ्यास पद्धती, मेहनत, शिस्तबद्ध शिक्षणशैलीला पालकांचे भावनिक, सामाजिक व वेळेचे पाठबळ लाभते तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास शक्य आहे. त्यामुळे पालक व शिक्षक यांच्यातील सुसंवाद म्हणजेच विद्यार्थी घडवण्याचा कणा आहे. या संवादात सातत्य, पारदर्शकता आणि परस्पर आदर असणे फार महत्त्वाचे आहे. Thank you.